नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि आपण पाहत आहात Shirtode Gavran poultry farm आपलं पेज. तर आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आज आपल्या पक्ष्यांना आहे 18वा दिवस. तर आता सर्दी जवळपास 99% कव्हर झालेली आहे. तर आपण आज प्लेन पाणी देणार आहोत, कारण आपल्याला उद्या गंबोराची वॅक्सिन करायची आहे. तर आज आपण पाणी प्लेन देणार आहोत आणि खाद्यामध्ये स्टार्टर देणार आहोत. आपण पाहू शकता आपलं खाद्य स्टार्टर चालू आहे. तर अशा प्रकारे आपण पडदं ओपन ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं व्हेंटिलेशन राहील. व्हेंटिलेशन राहिलं नाही तर अमोनियासारखे गॅस तयार होतात आणि पक्ष्यांना प्रॉब्लेम येतात. तर आपण आज प्लेन पाणी देणार आहे. तर काय झालेलं आहे, तर आपली आज 2-3 मॉर्टॅलिटी गावलेली आहे. तर आपण ते PM केलं आणि PM केल्यानंतर समजलं की लिव्हरला प्रॉब्लेम आला आहे. तर आपण त्यांच्यासाठी ब्रोटन देणार आहे. आपण पाहू शकता पक्षी कसा आपला पळतोय. आता पूर्ण फ्री केलेला आहे पक्षी. अशा प्रकारे पडदं ओपन करायचं आहे, जेणेकरून वाऱ्याचं व्हेंटिलेशन राहावं. तर मित्रांनो, पक्षी कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा. कोणाचे काही प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये सांगू शकता. आता आपल्याला पडदं हे जास्त वेळ ओपन ठेवायचं नाही आहेत, कारण आपल्या इकडं आता सध्याला पाऊस चालू आहे आणि पावसामुळे थंड हवा येते. परंतु आपण एक 15 ते 20 मिनिटासाठी आपण पडदं ओपन केलेलं आहे, कारण आपल्याला व्हेंटिलेशन खूप महत्त्वाचं असतं. 15 ते 20 मिनिटानंतर आपलं खाद्य हे टाकून झाल्यानंतर ना पडदा आपण खाली करणार आहोत. तर आपण काय केलेलं आहे, तर फार्मवरती आल्या अगोदर खायला पाणी करायच्या अगोदर पडदं ओपन केलेलं आहे. आता खायला आणि पाणी करून झालेलं आहे. आता ते झाल्यानंतर ना आपण पडदं खाली घेणार आहोत आणि लाईटी चालू ठेवून आज आपण प्लेनच पाणी देणार आहोत, कारण आपण उद्या गंबोरा वॅक्सिन करणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली नवनवीन माहिती आपल्याला मिळून जाईल. आणि आपल्या चॅनलवर जर कोणाचे काही व्हिडिओबाबत जर प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि video कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तर धन्यवाद मित्रांनो.